स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचे प्रथम पुण्यस्मरण आज राजूर येथे भावनिक वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवरांसह अनेक नागरिकांची उपस्थिती होती. अनेक नागरिकांनी पिचड साहेबांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यात माजी खासदार सुजय विखे यांनी भावनिक शब्दात पिचड साहेबांच्या कार्याचा गौरव केला. अकोले तालुक्याची महाराष्ट्रात ओळख पिचड साहेबांमुळे निर्माण झाली आणि आदिवासी समाजाचे प्रश्नही राज्य पातळीवर पोहोचवण्याचं काम त्यांनीच केलं. विखे पिचड परिवारांचे ऋणानुबंध अतूट असल्याचं सांगत पुढील तीस वर्ष हे संबंध आपण आणि वैभव पिचड मिळून अधिक दृढ करू अशी ग्वाही सुजय विखे यांनी यावेळी दिली. अकोलेत वृंदावन कॉलनीमध्ये चार बिबटे असल्याचं समोर आलंय. माजी नगरसेवक नामदेव पिचड यांच्या सीसीटीव्हीत बिबट्यांचा मुक्त संचार करतानाचा व्हिडिओ कैद झाला आहे. तसेच धुमाळवाडी रोड, नाईकवाडी नगर या ठिकाणी देखील बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला आहे. बिबट्या आता रात्रीच्या वेळी मानवी वस्तीत खुलेआम संचार करत आहे. यामुळे नाग स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्यांमुळे संभाव्य धोके उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आता सावधगिरी बाळगायची आहे. संविधान दिनानिमित्त तहसील रोडवरील चौकाचे धर्मवीर संभाजी महाराज चौक असे नामकरण करण्यात आलं. या नामकरण सोहळ्याचे आयोजन रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. धर्मवीर संभाजी महाराजांच्या शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाची आठवण ठेवत या चौकाला त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला. नामकरण फलकाचे अनावरण आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते करण्यात आलं. संविधान दिनानिमित्त आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देत सव्वीस नोव्हेंबर घटना स्वीकारली हा भारताच्या इतिहासातील सोन्याचा दिवस असल्याचं सांगितलं. तसेच अकोले बाजार तळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा निर्णय लवकरच घेणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना भावपूर्ण श्रद्धांजली त्यांनी अर्पण केली. आमदार लहामटे यांची राजूर येथे जाहीर सभा आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. या सभेतून आमदार लहामटे यांनी भांगरे, पिचड आणि मेंगाळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर लिंगदेव प्रकरणाचाही खुलासा करत त्या व्यक्तीचा सत्कार केल्याचं कबूल केलंय. तर विरोधकांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर आमदार लहामटे यांनी सभेतून दिलं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक स्वबळावर लढण्याचा नारा अकोले तालुक्यात वंचित बहुजन आघाडीनं दिला आहे. राजूर या ठिकाणी वंचितच्या राष्ट्रीय प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांच्या नेतृत्वाखाली वंचितची बैठक पार पडली. या बैठकीत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या संपूर्ण पॅनलची उमेदवारी निश्चित करण्यात आली असून कोतुळ, समशेरपूर, राजूर गटातील उमेदवारांनी आपली उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे तालुक्यात आता तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी अकोले येथे आढावा बैठक घेतली. अकोलेच्या महसूलच्या संदर्भात प्राप्त झालेल्या तक्रारींची योग्य ती चौकशी करून जो दोषी आढळेल त्यावर कारवाई करण्यात येईल असं जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी सांगितलंय. त्यामुळे महसूल प्रकारात आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अकोले नगरपंचायत स्वच्छता कर्मचाऱ्यांनी थकीत पगाराच्या मागणीबरोबरच विविध मागण्यांसाठी नगरपंचायतच्या नावानं भीक मागो आंदोलन आणि कामबंद आंदोलन करत अकोलेचे तहसीलदार यांना निवेदन दिलं. गेल्या अनेक दिवसांपासून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा झाल्या होत्या. मात्र ठोस निर्णय घेऊन मागण्या पूर्ण न झाल्याने सफाई कामगारांनी भीक मागो आंदोलन केलं. राज्यात शेतकरी कर्जमाफीवर संभ्रम निर्माण झाला आहे, कारण सरकारकडून एक वर्ष कर्ज वसुलीला स्थगिती आणि पुनर्गठनाच्या बातम्या समोर आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ होईल अशी हमी दिली आहे. पण पुनर्गठित कर्ज नियमित कर्जात गणले जाईल आणि त्यावर माफी लागू होणार नाही असे किसान सभेकडून सांगितले जात आहे. डॉक्टर अजित नवले म्हणाले की सरकारच्या या धोरणांमुळे शंका निर्माण झाली आहे आणि अशीच परिस्थिती राहिली तर किसान सभा आणि शेतकरी संघटना आंदोलनानं प्रत्युत्तर देऊ असा इशारा डॉक्टर अजित नवले यांनी दिला आहे. राजूर परिसरातील दिगंबर रोड या ठिकाणी राजूर पोलिसांनी छापा टाकून अवैध देशी दारू विक्री करणाऱ्याला ताब्यात घेतला आहे. एकोणनव्वद हजाराचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी ही अवैध दारूवर सलग दुसरी कारवाई केली आहे. आरोपी हा अकोले येथील शाहूनगरचा रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त डुडुळगाव पुणे येथे झालेल्या कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि महाराष्ट्र केसरी उपविजेते पृथ्वीराज पाटील यांचा जंगी कुस्ती सामना झाला. या सामन्यात महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांनी पृथ्वीराज पाटील यांना चितपट विजय मिळवला.
निसर्गरम्य अकोले तालुक्यातील पांजरे गावाजवळच्या निवांता रिसॉर्ट परिसरातून निरभ्र आकाशातील स्टारलिंक उपग्रहांचा विलक्षण क्षण कॅमेऱ्यात टिपला आहे. ऊर्जा ए आय टीचे डॉक्टर सुशील बेनके यांनी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. एलन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीचा स्टारलिंक प्रकल्प पृथ्वीभोवती छोट्या उपग्रहांची विशाल मालिका उभारून संपूर्ण जगाला हायस्पीड सॅटेलाइट इंटरनेट देण्याच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा एक भाग आहे.